बोला राऊत काँग्रेस खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या विरोधात गुजरात सरकारनं जे त्यांनी केलं के होतं किंवा माहिती दिली होती जो गुन्हा दाखल झाला होता सर्वोच्च न्यायालयानं तो गुन्हा रद्द ठरवत काही परखड मतं मांडलेली आहेत परखड मतं म्हणजे अशी आहेत इम्रान प्रतापगडीच्या बाबतीमध्ये त्यांनी जे गाणं केलं होतं गुजरातच्या एकंदर स्थितीवर त्याच्यावर गुजरात मध्ये गुन्हा दाखल झाला सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्तीने त्याच्यावरती काल जे भाष्य केलं ते अत्यंत महत्वाचे आणि महाराष्ट्रात जो कुणाल कामराचा विषय चालू आहे त्या संदर्भात ते अत्यंत महत्वाचे आहे सुप्रीम कोर्टने सांगितलं की एका कवितेमुळे एका व्यंगामुळे परखड भाष्यामुळे सरकारला किंवा राजकारण्याला एवढं अस्वस्थ व्हायचं कारण नाही हा प्रत्येकाचा अधिकार आहे व्यक्ती स्वातंत्र्य अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं महत्व आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारे गुन्हे दाखल करणं दहशत आणि धमक्या देणं हे योग्य नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाने जे मत व्यक्त केलं आहे ते, ते महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांनी खास करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ज्यांनी कामराला एकनाथ शिंदे यांची माफी मागा असा जो सल्ला दिलेला आहे कायद्याच्या पलीकडे जाऊन आणि एकनाथ शिंदे यांच्या गुंडांनी कुणाल कामराच्या स्टुडिओवर जाऊन जो हल्ला केला उद्ध्वस्त केला आणि त्याला ठार मारण्याची धमकी दिली त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा हा निकाल काळजीपूर्वक नजरे काढून घातला पाहिजे जर त्यांना न्यायाची भूज असेल तर या महाराष्ट्रामध्ये मा व्यक्ती स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य याचा जवळजवळ मुर्दा पडलेला आहे आणि एक प्रकारे गुजरात पॅटर्न इथे राबवला जातो किंवा उत्तर प्रदेश पॅटर्न योगींच्या राज्यातही तेच चाललेलं आहे मध्य प्रदेशातही तेच चाललं आहे महाराष्ट्र थोडा वेगळा असं आम्हाला वाटलं होतं पण देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे हे त्याच मार्गाने चाललेले आहेत आणि अजित पवारांचा मार्ग मला वेगळा दिसतो अजित पवारांना सगळं मान्य दिसत नाहीये त्यांची भूमिका त्यांची भाषा वेगळी आहे पण ते बिचारे आतमध्ये या दोघांच्या कैची मध्ये अडकलेले दिसत आहेत राऊत कुणाल कामराला मद्रास उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे सात एप्रिल पर्यंत त्याला अटकेपासून संरक्षण आहे पण एकतीस तारखेला कुणाल कामरा मुंबई पोलिसांना चौकशी साऱ्या सामोरा जाणार आहे हो माझ्याशी कालच त्याच माझं बोलणं झालं अच्छा म्हणजे तुमचा आणि त्याचा संपर्क मी त्याला म्हणालो की आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे संपर्क अतिरेकी <laughs> कुणाल कामरा अतिरेकी देशद्रोही हा कोण आहे तो नाही तो, नहीं, नहीं, तो नहीं, अल कायद्याचा मेंबर आहे का नहीं, नहीं, तो अतिरेकी नाही पण शिंदे गटाकडून असं वारंवार सांगितलं शिंदे राऊत आणि कुणाल कामरा यांचं एकूण मिली किंवा काय असतं मिली बघत या सगळ्या गोष्टी कुणाल कामरा हे या देशातले कलाकार आहे एक कवी लेखक आहे मुलाखत केली होती पॉडकास्ट झालं होतं तुमचं तुमच्या बरोबरचे त्यांचे फोटो आहेत त्यामुळे असं म्हटलं जात आहे की म्हणू त्याला शिंदे म्हणतात म्हणजे काय झालं शिंदे यांचे कोणाबरोबर फोटो आहेत ते आम्ही काढू का कुणाल कामरा हा देशद्रोही आहे का कुणाल कामरा हा दहशतवादी आहे का कुणाल कामरा हा फुटीरचा वादी आहे का कुणाल कांबरा हा बेमान गद्दार आहे का नाही देशाच्या बाबतीत मला कामराने मी म्हटलं आपण कायद्याला सामोरं जायला पाहिजे हा देश घटनेनुसार चालतो संविधानानुसार चालतो आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये असे हल्ले शारीरिक आणि इतर हे आपल्याला सहन करावे लागतात आम्ही सुद्धा सहन केलेले आहे तेव्हा तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात येऊन कायदेशीर कारवाई जर कोणी केली असेल तर आपण त्यांना सामोरं जायला पाहिजे पण साहेब तुम्ही मध्ये म्हणालात की कुणाल कामराणी माझा डीएनए एकच आहे आता तुम्ही म्हणतात की कुणाल कामराशी तुमचं बोलणं होत मग काय बोलणं का होऊ नये उद्या जर माझ्या समोर प्रधान कसे प्रधानमंत्री मोदींशी माझं बोलणं होऊ शकतं अमित शहाशी बोलणं होऊ शकत देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं होऊ शकतं माणसानं भिंती उभ्या केलेलं नाही त्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कोणी कोणाशी बोलायचं नाही का बोलायचं नाही माझा परत तोच प्रश्न आहे एकनाथ शिंदे यांच्या लोकांना कुणाला कामरा त्यांचा शत्रू वाटतोय म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलायचं नाही का आम्हालाही वाटतं नरेंद्र मोदी आणि अमित शहा या राज्याचे शत्रू आहेत की त्यांच्या पायाशी जाऊन बसतात ना या महाराष्ट्राला असं वाटतंय अमित शहा आणि नरेंद्र मोदी या महाराष्ट्राचे शत्रू आहेत पण एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक त्यांच्या पायाशी बसतात आम्ही आमच्या भूमिका मांडत राहू नाही पण विधिमंडळात जो हक्तभंग ठराव सादर केला होता सुषमा अंधारे आणि कुणाल काम तो आता प्रस्ताव मान्य केला गेलाय म्हणजे करू द्या काय सुनावणी त्यावर होईल अहो पण त्याच्यावरती आमचं काय म्हणणं आहे का त्यांचा अधिकार आहे आमदारांचा हक्कभंग आणण्याचा त्यांनी आणला आमचे लोक त्याला उत्तर देतील प्रकाश सरनाईक यांनी देखील कुणाल कांबळ्याचा आरोप केलेला आहे त्यांचं असं की उमर खाली जो दिल्ली संगीता मास्टर मंडळ करतो आणि कुणाल कांबळ हे एकत्र होते त्यामुळे बघा प्रताप सरनाईकांनी अभ्यास करावा असं मला वाटतं त्यांचं परिवहन खातं परिवहन खात्याच्या संदर्भात खूप प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी त्यावर बोला उमर खलीद असेल कुणाल कामरा असतील वरुण ग्रोवर असेल हे सगळे त्यांचं काम करत असतात तुमच्यावर टीका केली म्हणून ते शत्रू देशाच्या एका राज्याचे ठरत नाही तुम्हाला त्यांना उत्तर द्यायचा पूर्ण अधिकार आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने देऊ शकता तुम्ही त्यांच्यावर हल्ला केलाय तुम्ही त्यांचा स्टुडिओ तोडलेला आहे ही उत्तर देण्याची पद्धत नाही तुम्ही म्हणजे बाळासाहेब ठाकरे नाही लक्षात घ्या तुम्ही फार किरकोळ लोक आहात हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर तुम्ही स्वतःची तुलना करू नका तुम्ही अत्यंत चिल्लर लोक आहात तुम्ही परत स्तर द्यायचा पूर्ण अधिकार आहे आणि तुम्ही त्या पद्धतीने देऊ शकता तुम्ही त्यांच्यावर हल्ला केलाय तुम्ही त्यांचं स्टुडिओ तोडलेला आहे ही उत्तर देण्याची पद्धत नाही तुम्ही म्हणजे बाळासाहेब ठाकरे नाही लक्षात घ्या तुम्ही फार किरकोळ लोक आहात हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर तुम्ही स्वतःची तुलना करू नका तुम्ही अत्यंत चिल्लर लोक आहात हे मी परत सांगतो त्याच्यामुळे तुम्ही कायद्याच्या बाबतीत जर काही भूमिका घेणार असाल तर तुम्ही ते घ्यावी जरूर घ्यावी आणि कुणाल कामरानं महाराष्ट्रात येऊ नये किंवा इकडे जाऊ नये तुम्ही कोण ठरवणार तुम्ही त्याचा मर्डर करणार का खून करणार का ते जाहीर करा आम्ही त्याचा खून करतोय म्हणून कदाचित करा ना तो कदाचित, कदाचित एकतीस तारखेला जेव्हा कुणाल कामरा मुंबईत येईल तर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण आहे कायदा यांचं राज्य आहे म्हणून कायदा सुव्यवस्थेवरती गप्पा मारता हे म्हणजे गल्लीतल्या टोळ्या आहेत या हे जे दाऊद इब्राहिम किंवा त्या वेळेला जेव्हा भाडोत्री गुंड पोसण्यासाठी कॉन्ट्रॅक्ट किलर्स नेमले होते पैसे देऊन तसे सगळे कॉन्ट्रॅक्ट किलर्स आहेत ते राजकारणातले पैसे आहेत उद्या यांच्याकडे पैसे नसतील तर हे सगळे त्यांचे कॉन्ट्रॅक्ट किलर्स आहेत ते, श़़़े ते दुसऱ्या पक्षात जातील अजित पवार गटामध्ये असतील किंवा भाजपकडे असतील किंवा शिंदेकडे असतील हे सगळे भाडोत्री गुंड आहेत ज्या दिवशी सत्ता बदले तेव्हा आमच्या दारामध्ये उभे असतील दे कॉन्ट्रॅक्ट किलर्स मी तुम्हाला सांगतो आम्ही यांना ओळखतो कधी काळी यांनी आमच्यासाठी सुद्धा काम केलेलं आहे बोले हो गया आपला चले हो हो गया। एक विषय आहे की भाजप खासदार उदयनराजे भोसले यांनी आता स्वतःच्याच सरकारला घरचा आयर दिलेला आहे त्यांचं असं म्हणणं की छत्रपती असतील किंवा महापुरुष असतील यांच्या अवमान प्रकरणी दहा वर्षांची शिक्षा करण्याचा कायदा करा तुम्ही विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवा आणि त्यात हा कायदा मंजूर करून घ्या आणि असं न केल्यास छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना प्रोत्साहन देतात हे फार लॉजिकल बोलतात आणि त्यानुसार ते बोललेले मगाशी ज्यांना कुणाल कामराला पाय ठेवू द्यायचा नाही असं जे म्हणतात त्यांनी प्रशांत कोरटकर विषयी काय भूमिका घेतली राहुल सोलापूरकर मोकळाच आहे ना अजून हे सगळे जे गुंड आहेत कोर, का कर, शिवसेन, शिवसेन, हे आपल्या नेत्याच्या अस्मितीविषयी एवढे उड्या मारतायत त्यांनी प्रशांत कोरटकर वर्षी काय भूमिका घेतली राहुल सोलापूर सोडून द्या बेळगाव मध्ये मराठी माणसांवर हल्ले झाले गेल्या महिनाभरामध्ये आमची शिवसेना मूळ शिवसेना कोल्हापुरात आणि बेळगाव आंदोलन करते शिंदेचे हे लोक त्यांनी स्टुडिओ तोडला कुणाळ कांबराचा जा, त्यांनी बेळगाव प्रश्नावर परवा आठ दिवसापूर्वी काय भूमिका घेतली मला सांगाव ना हे जे प्रताप सरनाईक बोलतात ना त्यांच्या तोडल्यात ना का गप्पा बसली जाव बेळगावला त्यांनी एकनाथ शिंदेचे किती लोक बेळगावात गेले मराठी लोकांना संरक्षण द्यायला आणि कोल्हापुरात गेले बॉर्डरला आमचे जिल्हा प्रमुख आमचा तालुका प्रमुख आमचे शिवसैनिक त्यांना अटका झाल्या तुम्हाला कुणाळ कामरायची पडली हा तुम्हाला उमर खालीजची पडली हा धन्यवान करते त्याच्यावर बोला म्हणाव आणि आज मी वृत्तपत्रात वाचल जो तेलंगणात गेला प्रशांत कोरडकर ती गाडी कोणाची होती ती गाडी मुख्यमंत्री कार्यालयातल्या एका अधिकाऱ्याची म्हणजे प्रशांत कोरडकरला वाचवण्यात लपवण्यात मुख्यमंत्री कार्यालयाचा हात आहे ना

मैंने इतना ही कहा है कि आप कानून के सामने जाकर अपनी जो बात रखो कानून से मत भागो मुंबई पुलिस है बहुत निष्पक्ष पुलिस है मुंबई की चाहे कुनाल कामरा का स्टूडियो तोड़ने में उनका वो देखते रहे स्टूडियो तोड़ते रहे पुलिस देखते रहे वो छोड़ दीजिए लेकिन मैं मानता हूं कि कुनाल कामरा को मुंबई में आकर अपनी बात रखनी चाहिए और उनको जो कहना है वो पुलिस के समक्ष कहना चाहिए और मैं ये भी मांग करता हूँ सरकार से जब मुंबई में कंगना राणावत और हमारा झगड़ा हुआ था तो नरेंद्र मोदी जी ने कंगना राणावत को स्पेशल प्रोटेक्शन दिया था सेंटर का वैसा प्रोटेक्शन कुणाल कामरा को देना चाहिए स्पेशल फोर्स दिया था रक्षा के लिए कंगना राणावत के लिए क्योंकि उनको लगा कि हम उनके ऊपर हमला करेंगे हम किसी महिला के ऊपर हमला नहीं करते हम नामर्द नहीं है तो उस प्रकार का प्रोटेक्शन और सुरक्षा व्यवस्था कुणाल कामरा को भी देनी चाहिए सर ये कहा जा रहा था कि आप के कहने पे कुणाल कामरा ने इस तरह से स्टेटमेंट मतलब आपकी पार्टी के कहने से अब आप बोल रहे हैं कि आपकी बातचीत हुई है तो किस तरह से देखते हैं क्या कहना है कुणाल कामरा का टेररिस्ट है कुणाल कामरा अलकायदा का मेंबर है हुरियत का मेंबर है कौन है हिजबुल का मेंबर है कुणाल कामरा देश का नागरिक है मुंबई में रहता है मुंबई का नागरिक है कुणाल कामरा एक कलाकार है एक लेखक है कवि है एक स्टैंड अप कॉमेडियन है जाने वाला तो उनसे बात करना गुनाह है क्या ठीक है उनकी बात किसी को अच्छी नहीं लगी है एक नाथ शिंदे के लोगों को अच्छी नहीं लगी है उनकी बात है उनको जवाब दे सकते हैं लेकिन भारतीय जनता पार्टी के बहुत से साथी हैं जो मुझे पसंद नहीं करते लेकिन जब सामने आते हैं तो हम बात करते हैं हमारे पुराने दोस्त है ये देश है संविधान में मुझे अधिकार दिया है ना इमरान तो प्रतापगढ़ी को राहत सुप्रीम कोर्ट ने जो उन्होंने एक पोइट्री लिखी थी उसको लेके से पोइट्री बहुत ही अच्छी लिखी थी जैसे कुनाल कामराज ने एक पोइट्री लिखी चांद कॉमेडियन है जाने वाला तो उनसे बात करना गुना है क्या ठीक है उनकी बात किसी को अच्छी नहीं लगी है एक शिंदे के लोगों को अच्छे नहीं लगे उनकी बात है उनको जवाब दे सकते हैं लेकिन भारतीय जनता पार्टी के बहुत से साथी है जो मुझे पसंद नहीं करते लेकिन जब सामने आते हैं तो हम बात करते हैं, हमारे पुराने दोस्त है ये देश है संविधान में मुझे अधिकार दिया है ना इमरान प्रताप तो राहत के लिए सुप्रीम कोर्ट ने जो तो उन्होंने एक पोइट्री लिखी थी उसको लेके पोइट्री बहुत ही अच्छी लिखी थी जैसे कुणाल कामरा ने एक पोइट्री लिखी भाषा भाषा का फर्क होता है इमरान प्रतापगढ़ी एक एक शायर है और कुनाल कामरा एक व्यंगकार है। और कामरा व्यंगकार तो पोइट्री दोनों ने लिखी तो उस पोइट्री के बारे में एफ आई करने की बात कही तो सुप्रीम कोर्ट ने कहा है ये गलत है एक कवि के ऊपर जो लिखा है उसका अभिव्यक्ति स्वतंत्र है आप उनको इस तरह से खत्म नहीं कर सकते एक व्यंग है एक कवि जो लिखता है उससे सरकार को इतना अस्वस्थ होने का कारण नहीं है यही बात मैं कुणाल कमरे के बारे में बोल रहा हूँ ये गुंडे छोड़कर आप क्या करोगे आज गुंडे आपके पास है छत्ता जाएगी वही गुंडे हमारे पास रहेंगे वो सत्ता का खेल है और क्या है, तो है तो सबास्टा सबास्टा थी। थी सर डोनाल्ड ट्रम्प ने तारीफ की है प्रधानमंत्री की तारीफ की है डोनाल्ड ट्रम्प ने फिर से कहा कि अच्छे प्रधानमंत्री हैं बात ऐसे है बहुत अच्छी मैं तारीफ की तो मैं ये बात को मानता हूं कि प्रधानमंत्री तारीफ करने लायक है लेकिन जब अभी अभी हमारे प्रधानमंत्री व्हाइट हाउस गए थे तो उनको रिसीव करने के लिए यही ट्रम्प ने देश के प्रधानमंत्री भारत के प्रधानमंत्री जूनियर लेडी ऑफिसर को हवा की एकतीस तारखेला कुणाल काम राईल त्यावेळेस कदाचित शिवसेना आहे त्याच्यापासून धोका असू शकतो अशा वेळेस काय वाटत कि मुंबई पोलिसांनी किंवा जेव्हा त्याच्या जीवा कंगना राणावतचा आणि आमचा एक वाद झाला तिने मुंबईला पाकिस्तान म्हटलं काय म्हटलं पाकिस्तान मुंबई हे पाकिस्तान आहे त्याच्यावर मुंबईचे लोक चिडले मुंबईला पाकिस्तान कर तुम्ही आमच्यावर टीका करा आमच्या पक्षावर टीका करा तुम्ही मुंबईला पाकिस्तान म्हटल्यावर जो वाद झाला त्याच्यानंतर केंद्राला असं वाटलं की कंगना राणावतला धोका निर्माण होऊ शकतो त्यांनी मुंबईमध्ये कंगना राणावतला केंद्र सरकारची सुरक्षा व्यवस्था दिली सत्तावीस सशस्त्र पोलीस किती सत्तावीस मग त्याच प्रकारची सुरक्षा व्यवस्था त्याच कारणासाठी कुणाला कामराला मिळाली मुंबईत येथील कुणाळ कामरा ज्या दिवशी तेव्हा ही जबाबदारी मुंबई पोलिसांची आहे मुंबई पोलीस आयुक्तांची आहे राज्याच्या पोलीस महासंचालकांची आणि राज्याच्या गृहमंत्र्यांची आहे राज्याच्या गृहमंत्र्यांना सुपारी घेऊन ये कुणाळ कामराला मारण्याची पोलीस असताना हे पण मी सांगतोय मी त्यांना सांगितलेलं आहे कायद्याचं पालन सगळ्यांनी केलं पाहिजे आपण कायद्यासमोर उपस्थित राहिलं पाहिजे कायदा सगळ्यांसाठी समान आहे आणि कायदा समान आहे सगळ्यांसाठी हे सिद्ध करण्याची जबाबदारी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे संतोष देशमुख यांच्या होतं प्रत्यक्षदर्शी ज्याने हक्षा प्रकरण होत अपहरण केलं त्यावेळी स्टेशनला गेला होता आणि त्याने पोलिसांना जाऊन सांगितले तीन साडेतीन तास बसवून ठेवलं त्याची तक्रार देखील पुढचं अपहन चाललं पुढचे नक्कीच काय नाही हे गृह खात्याचं अपयश आहे बीडच पोलीस खातं हे देवेंद्र फडणवीस यांच्या नकाशावर आहे की नाही गृहमंत्री म्हणून अजूनही हा प्रश्न आमच्या समोर तेव्हा सोडून दे आजही आजही बीडचं पोलीस खातं हे मुंबईतून नियंत्रण केलं जात नसून कोणीतरी एक वेगळी अज्ञात शक्ती आहे ते आजही बीडचं पोलीस खातं नियंत्रित करते आहे